बिबट्या आला रे. आधी गावात दहशत, आता शहरात एन्ट्री. पुणे शहरात बिबट्या आल्यानं दहशत. पुण्यात रविवारी सकाळी Aundh भागातल्या सीन सोसायटीमध्ये बिबट्याचं दर्शन झालं. या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्हीमध्ये बिबट्या कैद झाला. याची माहिती मिळताच वन विभागाचं पथक आणि रेस्क्यू टीम औंधमध्ये दाखल झाली. मात्र शोध घेऊन देखील बिबट्या सोमवारपर्यंत कुठेच दिसून आला नाही.
पुण्यातील Aundh परिसरामध्ये बिबट्या आल्याचा एक सी सी टी व्ही आणि एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. मात्र Aundh परिसरातील हा सी सी टी व्ही आणि व्हिडिओ कुठला आहे हे याची माहिती जी आहे ती अजून समजू शकलेली नाही. मात्र वन विभागाला याबाबत माहिती विचारली असता वन विभागाकडूनही कुठली माहिती जी आहे ती दिली जात नाहीये. याच परिसरामध्ये अ, कॉलेज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. विद्यार्थ्यांची वर्दळ जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतीये.
गेल्या काही दिवसांपासून पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शिरूरमध्ये एका मुलाचा बिबट्यानं जीव घेतल्याची घटना ताजी आहे. ग्रामीण भागात रात्रीच्या वेळी बिबट्याकडून होणारे हल्ले थांबवण्यासाठी प्रशासनाकडून हालचाली सुरू असतानाच आता बिबट्याची थेट पुणे शहरात एन्ट्री झाल्यानं भीतीचं वातावरण आहे.
जसं शांतता पसरते, म्हणजे इन जनरल लोक झोपी गेले किंवा गलबलाट बंद झाला, त्यानंतर बिबट खालच्या म्हणजे नदीच्या बाजूला जाण्याची शक्यता आहे. कारण रात्री पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, इवन ड्रोन वापरून आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, डॉग स्क्वॉड आणलेले होते, मात्र लेपर्ड आढळून आलेला नाही आहे. त्यामुळे तो मानववस्तीपासून दूर गेल्याचं निदर्शनास येते.
याआधी पुण्यात कधी बिबट्या दिसला होता ते पाहूया. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात एकोणीस नोव्हेंबर रोजी दोनदा बिबट्या आढळला होता. फेब्रुवारीमध्ये निगडीमध्ये बिबट्या दिसला होता. वन विभागाच्या मदतीनं त्याला पकडण्यात आलं होतं. चौदा नोव्हेंबरला शेवाळीवाडी परिसरात बिबट्या दिसला. त्यानंतर फुरसुंगी परिसरातही बिबट्या दिसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पुणे शहरातील Aundh सारख्या दाट वस्तीच्या भागात बिबट्या आल्यानं स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. वन विभागानं सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मात्र मानवी वस्तीमध्ये बिबट्याचा वावर वाढत चालल्यानं त्याला जबाबदार कोण आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अक्षय बडवेसह bureau report, Saam T V news, Pune.